रेषेला छेद देऊन एक विनंती करतो की केकान सरांनी सकाळपासून इथं कार्यक्रम चालू करून दुसरी सूत्र इथून हलवली आणि इथल्याच व्यवस्थेसाठी त्यांना बाहेर जावं लागलं आणि नेमका त्यांच्या अन्याय झाला, त्यांना परिचय बी नाही आणि मनोगत बी व्यक्त करता आलं नाही. तर सर्वांना विनंती, एक 5 मिनटं केकान सरांना सहन करा आणि त्यांना एक मनोगत व्यक्त करू द्या.
परिचय द्या आधी.
तशी काही माझी इच्छा नव्हती, परंतु सरांना वाटायचं की सरांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आता माझा परिचय, मी कुंडलिक दत्तात्रय केकान, माझं गाव शेलगाव आहे. खरं तर तुम्ही बरेचसे जण 10वीपर्यंत इथं शिकला, परंतु मी 12वीपर्यंत इथंच होतो आणि सध्या मी जिल्हा परिषद शाळा कोंडेज या ठिकाणी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून तसं मी 20 वर्ष झालं काम पाहतोय प्रभारी मुख्याध्यापक म्हणून. कारण लागल्यापासून मी मुख्याध्यापकच आहे. कारण वस्ती शाळेवर लागल्यामुळं ज्या माणसाला कामाची जास्त आवड असते त्याच्याकडे ते मुख्याध्यापक पद देऊन टाकलं जातं आणि म्हणून माझ्याकडे हे मुख्याध्यापक पद आहे. मला 2 मुलं आहेत, एक मुलगी 7वीला आहे आणि मुलगा लहान आहे. मला अनेक जण सर म्हणले इथं पत्नीचं नावसुद्धा सांगावं लागतं, पण मी काही कोणाचं सांगितलेलं ऐकलं नाही, पण सगळ्यांनी सांगितलंय. पण मला म्हणले उखाण्यामध्ये नाव सांगावं लागतं, तर म्हणलं असू दे उखाणा घेऊ. आणि मग आला आला रुखवत, आला आला रुखवत, रुखवता होती करंजी, त्यात टाकलं खोबरं किसून. आला आला रुखवत, रुखवता होती करंजी, त्यात टाकलं खोबरं किसून. आणि मनीषाचं नाव घेतो गेट टुगेदरच्या कार्यक्रमात बसून. खरं तर मित्रांनो, माणसाचं आयुष्य फार थोडं आहे, पण आयुष्यात समस्यांचं फार मोठं कोडं आहे. कारण माणसाला स्वप्नांची भूक आणि अपेक्षांची तहान आहे आणि 6 तास सुखाने झोप यावी म्हणून माणूस 18 तास पळत असतो आणि क्षणाचाही भरोसा नसताना माणूस मात्र देवावर विश्वास ठेवून झोपत असतो. परंतु मला वाटतं जर फुलासारखं जगायचं असेल तर दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करावा लागतो. सूर्यासारखं तळपायचं असेल तर स्वतः जळण्याची ताकद ठेवावी लागते आणि आयुष्यभर चांगलं घडायचं असेल तर डोक्यावरती शिक्षकांचा हात मात्र असावा लागतो. आणि म्हणून खरं तर शिक्षकाचं महत्त्व फार मोठं आहे. काल आमच्या गावामध्ये नीटचा निकाल लागला आणि एका विद्यार्थ्याला 541 गुण मिळाले. आणि मग त्या विद्यार्थ्याला त्याचे वडील म्हणले, जा जा पहिल्यांदा देवाला पेढा ठेव. तो म्हणला नाही, मी देवाला पेढा नाही ठेवणार, ज्या शिक्षकांकडे मी 10वीला होतो, ज्यांनी मला घडवलं, पहिला पेढा त्यांना देणार. म्हणजे शिक्षकाचं महत्त्व हे फार मोठं आहे. असं म्हणतात की मोजू तरी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही आम्हाला शिकवली व्याख्या शिक्षणाची. आपण देवही नाहीत आणि देवदूतही नाहीत, आपण देवही नाहीत आणि देवदूतही नाहीत, परंतु तुमच्या आमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारे देव माणूस मात्र आपण सर्वजण निश्चितपणे आहात. आणि म्हणून तुमच्याबद्दल खरं तर विद्यार्थी पद, पैसा आणि प्रतिष्ठेने किती मोठा झाला तरी त्याच्या मनामध्ये शिक्षकांबद्दल आदर हा असलाच पाहिजे, तरच तो खऱ्या अर्थाने विद्यार्थी मोठा मानला जातो. आणि म्हणून आमच्या मनामध्ये खरं तर शिक्षकांवरती रागवायची, बोलायची माझ्यावर तर कधी वेळ आली नाही आणि शिक्षकांचा मार खायची बी मला क्वचित वेळ आली. कारण मला वाटतं सर्वांचा आवडता विद्यार्थी, अभ्यासामध्ये फक्त लक्ष होतं, एखाद्या मुलीबरोबर बोलायचा सुद्धा माझा सर कधी धडा झाला नाही. म्हणजे पुस्तक आणि मी एवढंच माझं जीवन होतं. जीवनामध्ये काय घडायचं हे माहीत नव्हतं, परंतु परिस्थितीतून आपल्याला काहीतरी परिवर्तन करायचंय, आपली जी आईवडिलाची परिस्थिती त्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे हे मात्र निश्चितपणे माहीत होतं. आणि पैशाची अडचण असताना सुद्धा सर्व शिक्षकांनी त्या ठिकाणी मला समजून घेतलं, त्यावेळेस उमजून घेतलं. पैशाची अडचण अनेक विद्यार्थ्यांची होती, परंतु कुठल्याही शिक्षकांनी कधीही त्या बाबतीत त्रास दिला नाही. आणि म्हणून खरोखरच सर्व शिक्षकांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण आलेला आहात, कारण हसून पाहावं, रडून पाहावं, आयुष्याकडे डोळं भरून पाहावं, प्रेम माणसावर करावं का माणुसकीवर करावं, पण प्रेम मात्र मनापासून करावं. आपण सर्वजण या शाळेवरती मनापासून प्रेम करता, मित्रांवरती मनापासून प्रेम करता आहात, म्हणून आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेला आहात. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला कार्यक्रमाला खरं तर माझी अवस्था अशी झाली की सचिन तेंडुलकर बॅटिंग करून गेले आणि हरभजन सिंगला बॅटिंग करायला लावली, अशी सरांनी माझी अवस्था केली. कारण सन्माननीय माने सर बोलल्यानंतर माझा काही धडा होत नव्हता, परंतु सर म्हणले आता बोला. तर या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी आज दिवसभर हसत खेळत घालवलेला आहे. ज्या काही आठवणी असतील ते आपण मनामध्ये ठेवून भविष्यामध्ये आपल्या मित्रांना जर कधी कुठं अडचणी आल्या, सरांनी सांगितलं की नेहमी आपण उभा राहिलं पाहिजे एकामेकाकडे. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी एकामेकाबद्दल मनामध्ये चांगली भावना ठेवून भविष्यामध्ये जरी कोणाला कुठं अडचण आली तर आपण सर्वजण त्याला सहकार्य करू. शाळेच्या बाबतीत ही आमची अशीच भावना राहील आणि आपलाही आशीर्वाद प्रेम आमच्यावरती असंच राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त थांबवतो. धन्यवाद.